हे बघा, ही गावरान हळद आहे, काल काढली. आता ही हळद काय उगं थोडी टाकली होती, लावली, पण ती काय तिची लय हळद निघाली, गंजगाम्याला भरले. आणि हळद काय लय बारकाली आहे का, अशी भली मोठमोठाली हळद आहे, गावरान हळद आहे. त्या हळदीचं आता गाणं टाकीते. हळदीचं लई कामाला येते, आयुर्वेदिक असती, कीटकनाशक असते अशी पोरं म्हणतात. मला नाही समजत, पण पोरं म्हणतात आई हळद कीटकनाशक असते. दुखा बिखाला लावित्यात. काय फापारा पडलं गुराला तर ते पण बरं होतं आहे, नखी बिखीला लागलेलं जित्राबाच्या आयुर्वेदिकच असते हळद. तर मग आता गाणं बोलते हळदीचंच. हळद ग लावयली ग हळदीच्या दोन जाती, ग हळदीच्या दोन जाती, हळदी कुंक वाचल्यानं हे ग सवासणी देती, ग हळदी कुंक वाचल्यानं हे ग सवाशिनी लेती, ग हळदीच्या दोन जाती. हळद ग लाविली ग हळदीच्या किती जाती, ग हळदीच्या किती जाती, लाडकी ग मैना ग उभ्या अंगाला लायती, ग हळदीच्या किती जाती, लाडकी ग मैना ग हळद अंगाला लायती. भरल्या ग बाजारात ग हळदी करीला आली, भरल्या ग बाजारात ग हळदी करीला आली, ही ग बाळायाने माझ्या ग खरेदी व्यापाऱ्यानं केली, ही ग बाळायाने माझ्या ग खरेदी व्यापाऱ्याने केली, ग हळदी करीला आली. जेजूर ग गडावर ग भांडारी कतो तोलून, ग भांडारी कतो तोलून, नवरा ग नवयरी हे ग दुईचा ग नवा जोडा घेती येळकुट बोलून, ग घेती येळकोट बोलून, ग भांडारी कतो तोलून. जेजूर ग गडावर ग बाजार भंडाराला लई, जेजूर ग गडावर ग बाजार भंडाराला लई, वाघ्या मुरळीच्या संग दोघं हे ग गाणं गाई. ग वाघ्या मुरळीच्या संग दोघं हे ग गाणं गाई. ग बाजार भंडाराला लई, ग बाजार भंडाराला लई. हे ग हळदीचं पोत ग हे ग गडावर न्यालं. हे ग हळदीचं पोत ग हे ग गडावर न्यालं. हे ग गडावर न्यालं. हे ग बाळायाचं नंदी ग पिवळं भंडारानी झालं. हे ग बाळायाचं नंदी ग पिवळं भंडारानी झालं. हे ग गडावर न्यालं. नवरा ग नव यरी ग हळद ग लावी किती. नवरा ग नव यरी ग हळद ग लावी किती. ग हळद ग लावी किती. ग जुनी म्हातारी मानस हळद ग आंबविती. हळद ग आंबविती ग नवरा आंघोळीला नेती. ग जुनी म्हातारी मानस ग नवरी आंघोळीला नेती. हळद ग आंबविती. ये ग जेजुरीचं तळ ग पिवळं कशायानं झालं. ग पिवळं कशायानं झालं. मल्हार ग देवायानं ग पोत हळदीचं न्यालं. मल्हार ग देवायानं ग पोत हळदीचं न्यालं. ग पिवळं कशी यानं झालं. हे ग जेजुरीचं तळ ग पिवळं कशी यानं झालं. मल्हार ग देवायाने ग पोत हळदीचं न्यालं. जेजूर ग गडावरी ग बाजार भंडाराला लई. जेजूर ग गडावरी ग बाजार हळदीला लई. नवरा ग नवयरी तळी भांडायार घेई. नवरा ग नवयरी ग तळी भांडायार घेई. ग बाजार हळदीला लई. नवरा ग नवयरी ग तळी भांडायार घेई. पिवळी ग हळद ग हाय सोन्याच्या भावात. हाय सोन्याच्या भावात. हे ग बाळाचं लगीन ग पिवळा झाला त्यो गावात. हे ग बाळाचं लगीन ग पिवळा झाला त्यो गावात. ग हाय सोन्याच्या भावात.
नवरा ग नवयरी ग दोन्ही तोला मोलायाची हाई, ग दोन्ही तोला मोलायाची हाई. बाबा या ग परीस ग पगार महिनाला लई. बाबा या ग परीस ग पगार महिनाला लई. दोन्ही तोला मोलायाची हाई. म्हाळसा ग बाई शी ग देव रडीत्यो खेळला, ग देव रडीत्यो खेळला. ग मारी घोड्यावरी टांग बानूच्या ग गावा गेला. ग मारी घोड्यावरी टांग बानूच्या ग गावा गेला. देव गरडी गत खेळला नदी कराया बाईला, देव आंघोळीला गेला. ग नदी कराया बाईला ग देव आंघोळीला गेला. हे ग जीवायाला जीव ग काय देती तसल्याला, ग काय देती तसल्याला. हळदी ग वाचून ग रंग नाही मसाल्याला, ग काय देती तसल्याला. हळदी ग वाचून ग रंग नाही मसाल्याला.